सोलापूरचं प्रभात थिएटर आहे बघा. नावाजलेलं थिएटर होतं हे. सोलापूरमध्ये एक नंबर थिएटर. इथं लोक ब्लॅकने तिकीट विकत होते. पिक्चर हिट झाला म्हणले की ब्लॅकने तिकीट लोक घेऊन पिक्चरला बघत होते. आणि आजूबाजूचे खेडेगावचे पूर्ण लोक येत होते इथं. आणि मी लहान असताना पण खूप जायची पिक्चरला. पिक्चर आला की जायची मी. म्हणजे आमच्या घरातले वगैरे जाणार घेऊन, आजीबरोबर काकूबरोबर जाणार आम्ही. चांगला पिक्चर असला की कौटुंबिक आम्हाला घेऊन जाणार बघायला. आज पिक्चरचं थिएटरच नाही राहिलं, कोणीच येत नव्हतं ना थिएटरला. आता मॉल होणार, मग त्या मॉलमध्ये थिएटर होणार, मग लोक येणार.
हम्म.
तिकीट पण किती कमी होतं ना ग, 2 रुपये, 2.5 रुपये. 2.5 रुपये तिकीट होतं बघा आम्हाला, 2.5 रुपये. आता तिकीट आहे का 2.5 रुपये सांगा. शाळेच्या मुलांचा आवाज आले, शाळा आहे इथे. हे बघा मुलं आहे तिथं, मुलं खेळायला येत ना, इथं शाळा आहे. खूप वर्षापासून होतं बरं काही, खूप वर्षापासून होतं. तिकडं पण आहे बघा पलीकडं, हे बघा इकडं पण आहे पलीकडं. प्रभात थिएटर होतं बरोबर. किती वर्ष असतील काही प्रभात थिएटर, किती वर्षापासून असेल?
किती 100 वर्षापासून असेल.
हे 100, 70, 80, 90 असेल. खूप.
किती वर्षापासून आहे ते प्रभात थिएटर? किती वर्षापासून होतं?
बापरे, 80 ते 100 वर्ष झालं बघा या थिएटरला.
म्हणजे 100 वर्ष आतमध्ये असतील मग.
हा
नाही नाही, 70-80 वर्षात असेल.
बघा, 80 वर्ष झालं हे थिएटर चाललं. पिक्चरचं त्यावेळेस काय नव्हतं बघा, TV, mobile, खूप थिएटर चालत होतं हे. आता बघा सगळं पाडलं थिएटर. आणि ह्याच्या जागी आता मॉल आहे म्हणे, मॉलचं बांधकाम होणार आहे. जवळजवळ ही जागा आता म्हणतात बाबा 9-10 कोटला गेली, म्हणजे काय माहीत नाही, पण गेली म्हणे 9-10 कोटला जागा. मॉल होणार आहे इथं आता. एकेकाळी आम्ही इथं लहानपणी पिक्चर बघायला येत होतो बघा, तो भाग आहे हा. आणि ही शाळा कुठली शाळा आहे का ही?
शिवाई शाळा.
हा, ही छत्रपती आहे बघा, छत्रपती शिवाजी शाळा ही.
करते तुझं बघा आता.
छत्रपती शिवाजी शाळा आहे ही. ही पण खूप आम्ही म्हणजे लहान होतो तेव्हापासून ही शाळा. जुन्या आठवणी आठवायला लागलेत बघा. खूप सुंदर होतं बरं का इथं थिएटर, प्रभात थिएटर.
जुन्या आठवणी.
आम्ही मी खूप लहान होते ना तेव्हा इथं यायची सिनेमा पाहायला ना. मी खूप पाहिलेत सिनेमा इथं. आज ती प्रभात थिएटरच पाडले बघा हे.
हॅलो, हे बघा, हे सोलापूरचं.
<laughs>